विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ovi gau vidnyanachi या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत Bharat Ratna doctor C N R Rao यांच्याविषयी. त्यांचं जन्मवर्ष आहे इसवी सन एकोणीसशे चौतीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. भारतीय विज्ञानाचा विकास सी एन आर राव घेती ध्यास, प्रोत्साहित करीती संशोधकांस, कार्यमग्न राहुनी विज्ञान विकासाचे धोरण, प्रयोगशाळांचे संयोजन, नव कार्यक्रमांचे निर्माण, सातत्य त्या माझी राखले, नव पदार्थ तयार केले, गुणधर्म त्यांचे अभ्यासिले, संकल्पनेस आधारभूत झाले, उच्च तापमान अतिवाहकत्वासी, संशोधनी मग्न राहणे, खासियत त्यांची जाणे, सहा दशके निस्वार्थपणे केले योगदान महनीय, अनेक संस्थांचे निर्माण, कष्टसाध्य हे जाण, परी घेऊन या सेवेचे वाण, कार्यसिद्धी साधली, सुबत्तेचा आला काळ, परिसंशोधना नाही पाठबळ, स्वये देऊनी आधार सबळ, अर्थसहाय्य मिळविले, देशविदेशी गौरवांचा वर्षाव, कीर्ती वाढवी चारी ठाव, परिविकासाची ओढ सदैव राहिली प्रेरणादायी.
आता ऐकूयात या ओव्यांचा माहितीपर विस्तार. स्वातंत्र्योत्तर काळात होमी भाभा, विक्रम साराभाई, मेघनाद साहा यांच्यानंतर विज्ञान क्षेत्राचा विकास घडवून आणण्यात सी एन आर राव यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांचा जन्म तीस जून एकोणीसशे चौतीस रोजी बंगळुरू येथे झाला. त्यांनी आपले शिक्षण मैसूर विद्यापीठ, बनारस हिंदू विद्यापीठ आणि त्यानंतर अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठात पूर्ण केले. रसायनशास्त्र हा त्यांचा संशोधनाचा विषय होता. या विषयांतर्गत स्थायुस्थिती आणि रचनात्मक रसायनशास्त्रामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. ट्रान्झिशन मेटल ऑक्साईड या संदर्भातील त्यांचे कार्य जगप्रसिद्ध आहे. धातू आणि अवाहक यांच्यामध्ये होणाऱ्या स्थित्यंतरावर त्यांनी मौलिक संशोधन केले. या संशोधनाचे उपयोजन अतिवाहकत्व हा अधिक तापमानाला न दिसणारा गुणधर्म शोधण्यासाठी झाले. मुख्यतः भारतामधील संशोधन क्षेत्रामध्ये कोणत्या विषयावर संशोधन मोठ्या प्रमाणात करण्यात यावे याची आखणी करण्यात त्यांचे योगदान अनेक दशके होत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतामध्ये अनेक संशोधन आणि शैक्षणिक संस्थांची उभारणी झाली. या कार्याची दखल अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदवी प्रदान करून घेतली. त्यामध्ये भारतीय विद्यापीठांबरोबर अनेक परदेशी विद्यापीठांचाही समावेश आहे. श्रोते हो, ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं Bharat Ratna doctor C N R Rao यांच्याविषयी. ओवी गायन आणि ओव्यांचा माहितीपर विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.